तुमच्या घरी पण रोज रात्रीचा भात शिल्लक राहत असेल आणि तुम्हाला टाकून द्यायचं वाईट वाटत असेल किंवा रोज सेम परतून खाण्याचा कंटाळा आला असेल तर तुम्हीही माझ्यासारखी अशी मस्त crispy रेसिपी बनवू शकता. हॅलो फ्रेंड्स, माझं नाव आहे गौरी आणि आज आपण रात्री शिल्लक राहिलेल्या भातापासून एक मस्त रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपी बनवायला सुरू करूया. मी एका बाउलमध्ये रात्रीचा राहिलेला भात घेतलेला आहे. तो भात आपल्याला हाताने थोडासा चुरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही स्मॅशरने स्मॅश करू शकता किंवा खूप घाईत असाल तर मिक्सरमध्ये बारीकही करू शकता. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे एक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, किसून घेतलेलं गाजर, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मी त्याच्यामध्ये टाकत आहे एक चमचा लाल तिखट आणि चवीसाठी मीठ. मीठ भातामध्ये आहे त्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. अर्धा छोटा चम्मच गरम मसाला टाकायचा आहे आणि त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. अजून याच्यामध्ये तुम्हाला आवडणार असेल तर हिरवे वाटाणे टाकू शकता किंवा बीट टाकू शकता किंवा अजूनही कुठली भाजी तुम्हाला आवडत असेल ती ॲड करू शकता. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता अजून मी त्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी एक चमचा तांदळाचं पीठ टाकत आहे. तांदळाचं पीठ नसेल तर बेसन पीठही टाकू शकतो. मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हाताला तेल लावायचं आणि मिश्रणाचा थोडासा पार्ट घेऊन आपल्याला त्याचा शेप बनवायचा आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल तो शेप बनवू शकता, स्क्वेअर बनवू शकता किंवा टिक्कीसारखा गोल शेप बनवू शकता. सगळ्या मिश्रणाचा मी अशा प्रकारे मस्त शेप बनवून घेतलेला आहे. आता हे आपण तेलामध्ये तळून घेऊया.
तेलामध्ये टाकल्यानंतर हे आपल्याला पटकन हलवायचं नाही, कारण ते तुटू शकतं. खालच्या साईडनी तळून झाल्यानंतर हळूच आपल्याला ते पलटी करायचं आहे आणि दुसऱ्या साईडनीही छान तळून घ्यायचं आहे. रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या भातापासून आपला मस्त crispy nashta तयार आहे. हा आता आपण सर्व करून घेऊयात. मी हा nashta केचप बरोबर सर्व करत आहे. तुम्हाला ही मी बनवलेली रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.